उपाशी राहिले नाही, पण उपाशी राहण्याची वेळ होती. अरे भगवत प्राप्ती केली बाबांनी राहून उपाशी पोटी, केले परिश्रम रात्रंदिवस, केली जीवनाची माती. कष्ट साहिले कोणी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी कष्ट साहिले साहिले माय बाबांनी सेवकाच्यासाठी, कष्ट साहिले साहिले माय बाबांनी सेवकाच्यासाठी.
साहिले साहिले माय बाबानी सेवकाच्या साठी, कट साहिले साहिले माय बाबानी सेवकाच्या साठी, कट साहिले साहिले माय बाबानी सेवकाच्या साठी, कट साहिले साहिले माय बाबानी सेवकाच्या साठी.
हो भगवत प्राप्ती केली बाबांनी राहून उपाशी पोटी,
भगवत प्राप्ती केली बाबानी राहुनी उपाशी पोटी,
हो केले परिश्रम रात्रंदिवस, केले जीवनाची माती. कष्ट साहिले साहिले माय बाबांनी सेवकाच्यासाठी, कष्ट साहिले साहिले माय बाबांनी सेवकाच्यासाठी.
कट साहिले साहिले माय बाबानी सेवकाच्या साठी, कट साहिले साहिले माय बाबानी सेवकाच्या साठी.
भगवत प्राप्ती केली बाबांनी राहून उपाशी पोटी, केले परिश्रम रात्रंदिवस, केले जीवनाची माती. कष्ट साहिले माय बाबांनी सेवकांच्यासाठी. राखुजी ठुबरीकर यांच्या ठुबरीकर परिवार गोळीबार चौकाच्या जवळ उदाराम बाबाचा मठ आहे, त्या मठाजवळ ठुबरीकर परिवार होता. आणि त्याचा राखुजी ठुबरीकर यांना चार मुलं, तानबा, महादेव, विठोबा, बालाजी. त्यापैकी विठोबाजी ठुबरीकर यांना पाच मुलं, बाळकृष्ण, नारायण, जागोबा, चौथ्या नंबरचे बाबा जुमदेवजी आणि पाचवा मारुतराव. तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस ला महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा जन्म गोळीबार चौक उदाराम बाबाच्या मठाच्या जवळती त्या वस्तीमध्ये झाला. आणि ते गुरुमार्गी होते ठुबरीकर परिवार. त्यांचे गुरु यादवराव महाराज धापेवाडा सावनेर, ते विठ्ठल पंथाचे होते आणि त्या विठ्ठल पंथाचे भावभक्तीने निष्काम भाव सेवा करीत होते.
पण महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा जन्म तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस ला झाला आणि त्यावेळेस त्या मोहल्ल्यातील लोकांसोबत वाद होत होते, त्या ठुबरीकर परिवारासोबत पटत नव्हतं, म्हणून त्यांनी ते घर विकून टाकलं आणि रंभाजी रोड टिमकी नगराला एक घर होतं झुमके सावकाराचं, ते घर विकत घेण्याचा प्रयत्न केला आणि घर विकत केलं. घर विकत घेतल्याच्या नंतर काही लोकांनी मनाई केली, हे घर तुम्ही विकत घेऊ नका, येतं एक मुसलमान सुद्धा मरेल, हा सैतानी घर आहे. तरी पण ठुबरीकर परिवार ऐकायला तयार नाही. त्याला वाटलं आम्ही गुरु मार्गे आहो, आम्ही आपल्या गुरु मंत्राने होम हवन करू आणि घराची शांती करू आणि आपला सुखरूपणे आपला परिवार येतो संसार करू. आणि त्यांनी एकोणीसशे तेहतीस ला महान त्यागी बाबा जुमदेवजी बारा वर्षाचे झाल्याच्या नंतर एकोणीसशे तेहतीस ला झुमके सावकाराचं घर टिमकी नगरामध्ये विकत घेतलं. आणि पुढे काय झाला लक्षात पुढे काही गाव. नागपुरात ठुबरीकर कुटुंब मोठा,
नागपुरात ठुबरीकर कुटुंब मोठा, नागपुरात ठुबरीकर कुटुंब मोठा.
राहुल बाबाचा परिवार लई छोटा.
सावल बाबाच्या परिवार लाई छोटा, सावल बाबाच्या परिवार लाई छोटा.
नागपूर शहरामध्ये गोळीबार चौकामध्ये टिमकी नगरामध्ये पुष्कळ मोठा ठुबरीकर परिवार होता. त्यामधून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा छोटासा परिवार शॉर्टकट मध्ये मी सांगित आहो. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचं लग्न वयाच्या एकोणीसशे वयाच्या सतराव्या वर्षी झालं. मई महिना एकोणीसशे अडतीस ला बापूजी बुरुडे यांची कन्या धापेवाडा थापा येथील वाराणसीबाई सोबत लग्न झालं. आईच्या वय बारा वर्ष आणि बाबाच्या वय सतरा वर्ष होतं आणि एकोणीसशे अडतीस ला लग्न झालं. विणकरचा धंदा होता आणि त्याच कालखंडामध्ये बाबाला तीन अपत्य जन्माशी आले आणि तीन अपत्यामधून दोन अपत्य सैतानी खेळामध्ये विलीन झाले आणि एकच अपत्य राहिलं त्यांच्या मनोजदादा ठुबरीकर हयातीमध्ये आज ते अमेरिकेला राहतात. आणि त्या ठुबरीकर परिवारामध्ये सर्वात लहानसा परिवार बाबा जुमदेवजी यांच्या यांच्या परिवारामध्ये फक्त तीन लोक, बाबा, आई आणि त्यांचा मुलगा मनोहरदादा ठुबरीकर. पण पहा, जेव्हा त्यांच्यावरती सैतानी खेळाला त्या ठुबरीकर परिवारावरती बाबाला विचार पडला, घराच्या समोर कुत्र्याची भुंकण्याची आवाज आली, एक जीव मरणागती जात आहे. पायरीवर टपटप चालण्याचा जर आवाज आला, एक जीव मरणागती जात आहे. असं करता करता कितीतरी लोक त्या ठुबरीकर परिवारामधील मरणागती गेले. बाबाला विचार पडला, बाबा गुरुमार्गी होते, होम हवन करीत होते, तरी पण त्याच्या घरामध्ये शांती मिळाली नाही. शेवटी ज्याने जसं सांगितलं तसं ते वैद्याच्या पत्त्यावरती निघू लागले. आणि एका दिवशी त्याने विचार केला, आपण कोणता तरी एका ज्यांच्याकडे जायला पाहिजे आणि एका कोणत्या तरी गुरुवाकडे जायला पाहिजे आणि आपल्या घराची शांती करायला पाहिजे. आपण गुरु मार्गी असून सुद्धा आपल्या घरामध्ये एवढा सैतानी खेळ आहे, हा योग्य नाही. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीला सुद्धा वैदाची भीती वाटू लागली, ते गुरु मार्गी असून सुद्धा. म्हणून माझे म्हणणे काय आहे, नागपुरात ठुमरीकर कुटुंब मोठा,
नागपुरात तुमरीकर कुटुंब मोठा, नागपुरात तुमरीकर कुटुंब मोठा,
त्याहून बाबाच्या परिवार लई छोटा.
टाऊन बाबाच्या परिवार लई छोटा, टाऊन बाबाच्या परिवार लई छोटा.
तो दुखामुळे असे त्रासून गेले वैदाची वाटे भीती,
दुःखामुळे यात त्रासून गेले वैदाची वाटे भीती.
तो दुखामुळे असे त्रासून गेले वैदाची वाटे भीती. केले परिश्रम रात्र दिवस, केले जीवनाची माते. कष्ट साहिले साहिले माय बाबांनी शेवगाच्यासाठी, कष्ट साहिले साहिले माय बाबांनी शेवगाच्यासाठी.
साहिले साहिले माय बाबानी सेवकाच्या साठी, साहिले साहिले माय बाबानी सेवकाच्या साठी.
त्यावेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजीला विचार पडला, आम्ही गुरु मार्गी असून सुद्धा आमच्या घरामध्ये एवढा सैतानी खेळ आणि इतके लोक मरणामध्ये जात आहेत. म्हणून त्यांनी बाबांनी विचार केला, आपण कोणत्या तरी वैदाकडे जायला पाहिजे. जसे ते एका वैदाच्या पत्त्यावरती निघाले तसंच त्यांना एक अनोळखी व्यक्ती मिळाला आणि एक अनोळखी व्यक्ती बाबापाशी आले आणि बाबा जुमदेवजीला विचारू लागले की तुम्ही एवढ्या चिंतेमध्ये, एवढ्या विचारामध्ये का? त्यानंतर मध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी पाशी दुखी कष्ट लोक येऊ लागले. बाबा त्या मंत्राची फूक मारून तीर्थ बनवून देतो, त्यांना समाधान मिळू लागला. त्यानंतर मध्ये बाबाच्या मोठ्या ज्येष्ठ वहिनी सीताबाई ठुमरीकर या बाईच्या अंगामध्ये देवी पार्वती प्रत्येक शनिवारला येत होती. तेव्हा नारायणरावजी यांच्या शब्दाला मान देऊन बाबा जुमदेवजी यांनी त्यांच्या घरी जाऊन अकरा दिवस हवन कार्य केलं आणि त्याच्यानंतर मध्ये हळूहळू त्या परमेश्वरी कृपेचा प्रचार होऊ लागला टिमकी नगरामध्ये. आणि कैलास टाकीच्या मागे राहणारी शांताबाई रंगारी, तिच्या अंगामध्ये सैतान होता की ती स्वतःच्या गालाचा मांस काढून स्वतः खात होती. तिला भान राहत नव्हता, पुष्कळ मोठी जखम झालेली होती. बाबापाशी चालत आली आणि ते सैतान भरलेली होती. बाबा त्या हवनाची राख त्या बाईच्या गालावरती लावण्यास देत होतं आणि फूक मारून देत होते. तिला समाधान काही मिळत नव्हता. असे करता करता त्या बाईच्या अंगातील सैतान काढण्याचे कार्य आमच्या महान त्यागी बाबा जुमदेव यांनी दोन ते अडीच वर्ष केलं. शेवटी सैतान काही निघाला नाही. शेवटी बाबांनी त्या बाईच्या सैतान संपूर्ण नष्ट व्हायला पाहिजे म्हणून त्या बाईसाठी महान त्यागी बाबा जुमदेव यांनी आपल्या निवासस्थानी बेचाळीस हवन कार्य केलं. बेचाळीस हवन कार्यामध्ये त्या बाईला बोलावलं प्रत्येक दिवशी, तरी पण त्या बाईच्या अंगातला सैतान काही निघाला नाही. शेवटी बाबा विचारा पडले आणि भगवंताला विनंती केली कि हम भगवान किसे कहे और शैतान किसे कहे, ये कल्पना रूपी शक्ति को नष्ट करने वाली ऐसी कोई शक्ति नहीं क्या. त्यावेळेस त्यांच्या त्यांना आकाशवाणी ऐकू आली, भगवंताचे शब्द की आत्मा हीच एक दैवी शक्ती आहे आणि ती प्रत्येक सजीवामध्ये असते. ती चोवीस तास प्रत्येक सजीवामध्ये असते आणि ती जर निघून गेली, ती जर दैवी शक्ती निघून गेली तर शरीर हा नश्वर होतो, मृत होतो आणि त्याच्यानंतर मध्ये तो शरीर काही कामाचा राहत नाही. असे शब्द बाबाच्या कानी पडले आणि बाबांनी संशोधन केला, विचार केला, अशी कोणती वस्तू आहे की आमच्या शरीरामधून जर निघून गेली तर आमचं शरीर मृत होतो. आणि बाबा फक्त चौथा वर्ग शिकलेले होते, जास्त शिकलेले नव्हते. त्यांनी विचार केला की शरीरामधून जाणारी शक्ती कोणती आहे की आपलं शरीर मृत होतो, आणि त्यांनी आत्माचा खोज केला. आत्मा हाच परमात्मा, म्हणजे प्रत्येक सजीवामध्ये बाबांनी आत्माला, आत्मामध्ये भगवंताला पाहिलं. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेव यांनी कोणत्याही मानवाला मानवाच्या पाया पडू दिलं नाही. कारण एक परमेश्वर, ह्या परमे आत्मामध्ये परमेश्वर आणि ह्याही आत्मामध्ये परमेश्वर आहे. जर हा परमेश्वर त्या परमेश्वराच्या समोर झुकला तर ह्या परमेश्वराचा अनादर होईल, म्हणून बाबांनी पाया पडू दिलं नाही. आणि त्यानंतर मध्ये बाबांनी बाबांनी विचार केला की हे आत्मा एक आपला परमेश्वर आहे, परमेश्वराचा अंश आहे आणि या दैवी शक्तीला जागृत करण्याकरता आपल्याला पाच दिवस हवन कार्य करावं लागेल. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी वीस ऑगस्ट एकोणीशे अठ्ठेचाळीस ला हवनाला सुरुवात केली आणि पाच दिवसामध्ये पाच हवन केलं. पाचवा हवन झाला, महान त्यागी बाबा जुमदेव यांचा ब्रह्मांड चढला आणि बाबा विधी अवस्थामध्ये गेले. विधी अवस्थामध्ये गेल्याच्या नंतर मै कहा गया मै कहा गया असे एकसारखे रडू लागले. आणि तेव्हा घरचे लोक बाबा चुप हो जाओ चुप हो जाओ, तरी बाबा ऐकायला काही तयार नाही, कारण की बाबा विधी अवस्थामध्ये गेलेले होते. आणि त्यानंतर एक ते दीड तास रडल्याच्या नंतर बाबा शांत झाले आणि आराम केला. दुसरा दिवस उजाडला, तो दिवस होता पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस. त्या दिवशी काय झालं, बाबाचे बंधू, बाबाच्या कुटुंबातील लोक, बाबाला विचार पडला, बाबाच्या लोकां कुटुंबातील लोकांना विचार पडला, बाबाचा ब्रह्मांड चढलाय, बाबा निराकार अवस्थेमध्ये गेलेले आहेत आणि पाच हवन झालेले आहेत, म्हणून आपण कुटुंबातील लोकांनी पाच हवनाची समाप्ती करायला पाहिजे. आणि त्या मारोतरावजी चुबरीकर बाबाचे भाऊ त्यांनी पाचव्या सहाव्या दिवशी पाच हवनाची समाप्ती म्हणून हवन कार्य केला. तो दिवस होता श्रावण वैद्य षष्ठी, म्हणजे मानव धर्माचा सर्वात मोठा त्योहार आम्ही जो मानतो, त्या दिवशी त्या बाबाच्या कुटुंबातील लोकांनी हवन कार्य केला. आणि हवन कार्य झाल्याच्या नंतर बाबा निराकार अवस्थेमध्ये आले. आणि बाबा निराकार अवस्थेमध्ये आल्याच्या नंतर बाबाच्या मुखातून शब्द निघाले की सेवक, मैं भगवान हूं, तू मानव है, भले ही तूने मुझे प्राप्त किया, मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता, क्योंकि मानव ये बेईमान है और उनमें से तू एक मानव है. हे शब्द बाबाला वाटलं, बाबा भगवंतांनी मला बेईमान म्हटलं, म्हणून त्या क्षणी बाबांनी भगवंताला शब्द दिला, मैं सत्य की सेवा करूंगा और ईमान के कार्य करूंगा. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी तेव्हापासून इमान कधी सोडलं नाही आणि जिंदगीमध्ये सुद्धा त्यांनी सत्याला सोडलं नाही. आणि अशी कंडिशन झाली, बाबा निराकार अवस्थेमध्ये होते, बाबाचे संवाद झाले भगवंतासोबत. त्यानंतर घरच्या कुटुंबातील लोकांनी बाबाला भगवंताला विनंती केली, बाबा की तकलीफ हमको ऐसी देखी नहीं जाती, बाबा घर गृहस्थी में आना चाहिए. त्यावेळेस बाबाला घर गृहस्थीमध्ये यायला कुटुंबातील लोकांनी तीन महिन्यापर्यंत कार्य केले आणि पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला बाबा घर गृहस्थीमध्ये आले आणि त्यांनी जनरल हवन कार्य केला. सांगण्याचा तात्पर्य म्हणजेच महान त्यागी बाबा जुमदेव यांनी पाच हवना पाच हवन केलं, ब्रह्मांड चढला आणि पाच हवनाची समाप्ती म्हणून कुटुंबातील लोकांनी केलं. म्हणून आम्हा तुम्हा सर्व त्यागी सेवकांना बाबांनी आम्हाला मानव धर्माचा सर्वात मोठा त्योहार षष्टीचं हवन कार्य सांगितलं. आणि काही दिवसाच्या अगोदरच म्हणजे पंधरा ऑगस्टला सत्याहत्तरवा सत्याहत्तरवा षष्टीचा हवन कार्य आम्ही मोठ्या थाटामाटाने भगवत प्राप्ती प्रगट दिनानिमित्त साजरा केलो. आणि इथूनच तीन महिन्याच्या नंतर येणाऱ्या पंधरा नोव्हेंबरला बाबाचे आदेश आहे, माझ्या नंतर मध्ये मंडळ आणि आजही बाबाच्या शब्दावर मंडळ कार्य करीत आहे. म्हणून प्रत्येक पंधरा नोव्हेंबरला वार्षिक जनरल हवन कार्य आमच्या वर्धमान नगर भवनामध्ये होत असते. म्हणून माझ्या म्हणणे काय आहे, अशा प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेव यांनी एका भगवंताला प्राप्त केले. आणि ते महान त्यागी कसे झाले लक्षपूर्वक ऐका.
एका व्यक्तीने बाबाला दिला मंत्र.
एका व्यक्तीने बाबाला दिला मंत्र, एका व्यक्तीने बाबाला दिला मंत्र.
काही काही लोक म्हणतात तो मंत्र देणारा व्यक्ती एक संन्यासी होता. मंत्र देणारा व्यक्ती संन्यासी नव्हता, एकदम सरळ आमच्या तुमच्यासारखा साधा व्यक्ती होता. नाही पंडित तो, नाही होता कोणी संत.
नाही तो नाही होता कोणी संत, नाही पंडित नाही होता कोणी संत.
तो संन्यासाच्या मंत्र त्या दिला झाल्या भगवंताच्या भेटी.
संन्यासाच्या मंत्र त्या दिला झाल्या भगवंताच्या भेटी.
तो संन्यासाच्या मंत्र त्या दिला झाल्या भगवंताच्या भेटी. केले परिश्रम रात्र दिवस, केले जीवनाची माती. कष्ट साहिले साहिले माय बाबांनी सेवकाच्यासाठी. कष्ट साहिले साहिले माय बाबांनी सेवकाच्यासाठी. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीने विचार केला की माझ्या कुटुंबामध्ये एवढा बारा वर्षाचा सैतानी खेळ होता, तो एका भगवंताला प्राप्त केल्याच्या नंतर मध्ये माझ्या घरातील सुख शांती मिळाली. आणि माझ्यासारखे या जगाच्या पाठीवरती असे कितीतरी लोक दुःखी कष्टी लोक आहेत आणि त्यांच्यापर्यंत ही दैवी शक्ती कशी जाईल म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी फरवरी एकोणीसशे एकोणपन्नासव्या वर्षी महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती पचमढीला यात्रामध्ये गेले. आणि पचमढीला यात्रामध्ये गेल्याच्या नंतर त्या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती मानव धर्माची स्थापना केली. आणि मानव धर्माची स्थापना करून मानव धर्माच्या माध्यमामधून गावोगावी पैदल पायी बंडीने खाचरीने जाऊन दुःखी कष्टी लोकांना जनकल्याण जागवण्याचे कार्य केले, जनकल्याणाचे कार्य केले. आणि आज लाखो करोडोच्या संख्येने एका भगवंताचे सेवक महान त्यागी बाबा जुमदेव यांच्या आशीर्वादाने सुखमय जीवन जगत आहेत. म्हणून माझे म्हणणे काय आहे, झाले सेवक बाबाच्या कृपेनं,
झाले सेवक बाबाच्या कृपेनं, झाले सेवक बाबाच्या
एक शब्दावर मिळतो समाधान.
एका शब्दावर मिळतो समाधान, एका शब्दावर मिळतो समाधान.
आम्ही अनेकामध्ये होतो, पंडा पुजारीपाशी गेलो, डॉक्टरापाशी गेलो, तरी आम्हाला काही समाधान मिळत नव्हता. आणि वैदापाशी जात होतो आम्ही फिर्यादी घेण्यासाठी, फिर्यादी लावण्यासाठी आमचा नंबर लागत नव्हता. रात्रभर आम्ही तिथं जागत होतो तरी आमचा नंबर त्या वैदाकडे लागत नव्हता फिर्यादीसाठी. पण आज आम्हाला सुख समाधानी मिळाली एका भगवंताच्या कृपेनं, बाबाच्या आशीर्वादानं. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी आम्हाला मानव धर्माचा सेवक हा अज्ञानी राहायला नको पाहिजे म्हणून आठवडी, पंधरवाडी, मासिक, वार्षिक चर्चा बैठक दिलेली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये आम्ही सेवक जात नाही, कारण की आपण बाबाच्या शब्दाला विसरून गेलो. म्हणून प्रत्येक सेवक आणि सेवकांनी तो पहिला दिवस मार्गामध्ये येण्याचा पहिला दिवस होता कसा, त्या दिवसाला विसरता कामा नये आणि बाबाच्या आदेशानुसार तत्व शब्द नियमाचा पालन करणे गरजेचे आहे. म्हणून माझे म्हणणे काय आहे, अशी कृपा ही कधी मिळणार नाही,
अशी कृपा ही कधी मिळणार नाही, अशी कृपा ही कधी मिळणार नाही.
बाबाच्या मार्गावर सत्याची आहे ग्वाही.
बाबाच्या मार्गावर सतत आहे गवाही, बाबाच्या मार्गावर सतत आहे गवाही.
हो यश मिळाला जीवनात आपला, भरतो पैशाने पेटी.
यश मिळाला जीवनात आपल्या भरतो पशाने पेटी.
हो यश मिळाला जीवनात आपला, भरतो पैशाने पेटी. लिहून राजा गीता सुरात भरतो कृपेने ओटी. कष्ट साहिले साहिले माय बाबांनी सेवकाच्या साठी. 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 कष्ट साहिले.
बाबांनी सेवकाच्या साठी, साईले बाबांनी सेवकाच्या साठी.